कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मलकापूर इथल्या उपबाजारात रताळी खरेदी विक्री सुरू झाली आहे. सभापती ॲडव्होकेट प्रकाश देसाई यांच्या उपस्थितीत रताळाचा सौदा करण्यात आला. या लिलावात रताळ्यासाठी प्रति किलो बत्तीस रुपये बोली लागली. कोल्हापूर शेती उत्पन्न बाजार समितीच्या मलकापूर इथल्या उपबाजारात रताळी खरेदी विक्रीचा शुभारंभ झाला. यावेळी गोकुळचे संचालक करणसिंह गायकवाड, माजी सभापती सर्जेराव पाटील उपस्थित होते. एकशे एक्केचाळीस पोती रताळी आवक झाली होती. आजच्या लिलावात रताळ्यासाठी प्रति किलो बत्तीस रुपये इतकी बोली लागली. सुभाष कोळेकर, दादा यादव, आनंदा भिंगारडे, दत्तात्रय गांधी, मोहन तोडकर, संदीप पाटील, संतोष सनगर, गजानन पाटील यांनी रताळी खरेदी विक्रीत भाग घेतला. यावेळी अमर खोत, महादेव पाटील, दादासो बारगीर, सचिव जयवंत पाटील, संचालक भरत पाटील, शंकर पाटील, राजाराम चव्हाण, बाळासाहेब पाटील, दिलीप पवार, बाजार समितीचे सचिव जयवंत पाटील, शरद पाटील, शेखर येडगे, धोंडीराम ठोंबरे, संग्राम किटे, दत्ता भोसले, सत्यवान खेतल यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.